ऑस्ट्रेलियाचं कंबरडं मोडलंय. आणि त्यानंतर आता पुढच्या बातमीकडे वळतोय. राज्यातली अहमदनगरमध्ये थोड्याच वेळात अगदी महापौर आणि उपमहापौर निवडणूक पार पडणार आहे आणि या दोन्ही पदांसाठी सर्वच पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे कोणता पक्ष बहुमत सिद्ध करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय आणि महानगरपालिकेत कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नसल्यानं मोठा पेच निर्माण झालाय. सत्तेसाठी पस्तीस नगरसेवकांचं संख्याबळ असणं आवश्यक आहे आणि भाजप नगरसेवकांची संख्या आहे फक्त चौदा. भाजपकडून महापौर आणि उपमहापौर पदासाठी दावा केला जातोय, मात्र पस्तीस ही मॅजिक फिगर भाजप कशी जमवणार? चौदा ते पस्तीस हे खूप अंतर असलं तरी सगळं गुलदस्त्यात आहे आणि सत्ता स्थापनेचा दावा मात्र भाजपनं केलाय आणि हा आता हा दावा कितपत सार्थ ठरतो हे अवघ्या काही तासातच आपल्याला कळेल. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. कुणाल जयकर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, थेट जाऊयात. कुणाल, काय सांगाल या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीसंदर्भात?
श्वेता, नक्कीच मोठा पेच जो आहे तो निर्माण झालेला आहे, कारण कोणत्याच पक्षाला बहुमत नसल्यामुळं आता पालिकेत सत्ता नेमकी कोणाची स्थापन होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे तो shivsena आणि दोन नंबरला राष्ट्रवादी आणि तिसरं तीन नंबरला जे आहे ते भाजप गेलेलं आहे. तरी सुद्धा सर्वच पक्षाने महापौर पदासाठी दावा केलेला आहे आणि आमच्याच पक्षाचा महापौर होईल असं देखील या ठिकाणी दावा करण्यात येत आहे. मात्र आता मोठा पेच निर्माण झालेला आहे. शिवसेनेला रोखण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादीची खेळी देखील आता यशस्वी होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजप श्रीपाद छिंदम जो आहे तो देखील या निवडणुकीमध्ये मत या दान हक्क बजावण्यासाठी थोड्याच वेळात दाखल होणार आहे. त्यामुळे आता हा मोठा पेच निर्माण झालेला आहे. गिरीश महाजन जलसंपदा मंत्री हे देखील दाखल झालेले आहे नगरमध्ये असं बोललं जाते, सूत्रांकडून माहिती आहे. आणि थोड्याच वेळात गिरीश महाजन देखील महानगरपालिकेमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमका हा जो पेच निर्माण झाला याच्या विश्लेषण ते करणार आहेत. काय सांगाल, हा जो पेच निर्माण झाला आहे, सर्वाधिक शिवसेनेला जागा मिळाला आहे, तरी सुद्धा शिवसेनेला स्पष्ट बहुमत नसल्यामुळं ते सत्तेपासून दूर राहण्यासाठी राष्ट्रवादी आणि भाजप खेळी करत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जेव्हा कुठल्याही एका पक्षाला बहुमत मिळत नाही त्यावेळेस महा महापालिका असेल, नगरपालिका असेल, कुठल्याही राजकीय पदांसाठी रस्सीखेच ही नेहमीची आहे. ठीक आहे, नगरमध्येच काय सगळीकडे राज्यातही अशीच परिस्थिती असते. नगरमध्ये महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला जरी सर्वाधिक जागा मिळाल्या असल्या आणि त्यांची नैसर्गिक युती भाजपशी असल्याचं म्हटलं जात असलं तरी स्थानिक स्तरावर यंदाची महापालिकेची निवडणूक भाजप आणि shivsena यांनी एकमेकाच्या विरोधात लढवलेली आहे आणि त्याचे परिणाम किंवा त्याचे हे आता महापौरच्या निवडणुकीतही दिसू लागलेले आहेत. दोन्ही पक्षांनी एकमेकाच्या विरोधात महापौरपदासाठी अर्ज दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यातल्या भांडणाचा फायदा घेण्यासाठी म्हणून राष्ट्रवादीचाही उमेदवार रिंगणात आहे. त्यामुळे आता ही तिरंगी लढत होणार आहे. आता दोन्ही shivsena आणि भाजपच्या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते नगरला आलेले आहेत, त्यांच्यात बातचीत चालू आहे. मागच्या अडीच वर्षापूर्वी जसं ऐनवेळेस shivsena आणि भाजप एकच झाले होते तशी स्थिती होईल अशी चिन्हे किंवा शक्यता व्यक्त केली जात आहेत. परंतु जे काही घडेल ते आता अकरा वाजता सभागृहातच दिसेल आणि त्या दृष्टीने सर्व तयारी चालू आहे. पण एक नवीन राजकारणाचा पायंडा या निमित्ताने दिसू लागला आहे की जरी युती असली, आघाडी असली तरी कोणीही कोणाच्या ह्याच्यात नसतं. सत्तेसाठी सगळी भांडणं जी आहेत ती फार चिंताजनक वाटू लागली आहेत.
एक दुसरं असं आहे की भाजपचे आमदार जे आहेत ते शिवाजी कर्डिले यांनी ही धुरा हाती घेतल्याचं बोललं जाते. नेमकं काय गणित आहे? कारण खासदार आहेत, खासदार गांधींचे पुत्र आणि सून जे आहेत पराभूत झाल्यामुळं आता भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या हाती सूत्र गेल्याचं बोललं जाते.
नाही, तसं पालकमंत्री म्हणून प्राध्यापक शिंदे सर आहेतच आहेत आणि शहराध्यक्ष म्हणून दिलीप गांधींचा पण त्याच्यात रोल आहे महत्त्वाचा. आणि कर्डिले नगरचे ज्येष्ठ नेते आहेत, पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांचा सहभाग असणं साहजिक आहे. त्यात विशेष काही नाही आहे. फक्त जरा कर्डिलेंबद्दल असं होतं की बुवा राष्ट्रवादीमध्ये त्यांचे काही नातेवाईक आहेत, त्यामुळे जरा त्यांच्याविषयी नेहमी संशयाचं वातावरण होत असतं आणि मग ते त्यामुळं हाही चर्चेला जास्त उधाण येत असतं. परंतु ते सगळ्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळं ते ह्या प्रक्रियेत असणं साहजिक आहे, त्याच्याबद्दल काही दुमत वाटत नाही. म्हणजे असं काही.
काय सांगा, तुम्ही अत्यंत जवळून ही सगळी निवडणूक पाहिलेली आहे. जो पेच निर्माण झालेला आहे, आता काय शक्यता वर्तवली जाते की राष्ट्रवादी आणि भाजप मिळून सत्ता स्थापन करेल किंवा आता शिवसेनेला दूर ठेवण्यासाठी ही सगळी खेळी चालू आहे?
कुणाल, अगदी अगदी थोडक्यात जाणून घ्या कुणाल.
अ, गेल्या आठ दहा दिवसापासूनचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये तरी परिस्थिती अशी दिसते आहे की शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रितपणे महापालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो हो
मात्र मागील अडीच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ऐनवेळेस शेवटच्या पंधरा मिनिटामध्ये हालचाली होऊन shivsena भाजपची युती झाली होती. तशी शक्यता आणि तशी भीती काही प्रमाणात राष्ट्रवादीला आहे, त्यामुळे त्यांनी उमेदवार त्यांचा रिंगणात ठेवलेला आहे. त्यामुळे जो काही निर्णय व्हायचा आहे तो आता सगळा स- सभागृहामध्ये जे चित्र होणार आहे ते तिथं स्पष्ट होणार आहे.
तर नक्कीच ऐन वेळेस भाजप आणि शिवसेनेची युती होऊ शकते असं देखील काही जणांचं मत आहे. त्यामुळं आता थोड्याच वेळात हे सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे.
बिलकुल
त्यामुळं आता महापौर जो आहे तो कोणत्या पक्षाचा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. श्वेता.
बिलकुल कुणाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि या अपडेटसाठी पुन्हा तुमच्याकडे येऊच. मात्र Ahmednagar महापौर आणि उपमहापौर पदासाठी जरी शिवसेनेकडे संख्याबळ जास्त असलं तरी भाजपनं सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे. अगदी चौदाचं संख्याबळ त्यांच्याकडे, मात्र मॅजिक फिगर आहे पस्तीसची, त्यामुळे पस्तीसचा आकडा कसं गाठणार हा खरं तर मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाचा महापौर आणि उपमहापौर Ahmednagar महापालिकेच्या साठी त्याची नियुक्ती होणार हे आपल्याला थोड्याच वेळात कळेलच. महापौर निवडणूक कार्यक्रम हा आज त्या ठिकाणी आहे आणि थोड्याच वेळात हा सगळा कार्यक्रम पार पडेल आणि कोणत्याच पक्षाला खरं तर स्पष्ट बहुमत नाहीये, त्रिशंकू अशी ही परिस्थिती अहमदनगरमध्ये. मात्र यातच शिवसेनेकडे संख्या जास्त आहे, मात्र भाजपनं चौदा इतकी संख्या असताना सत्ता स्थापनेसाठी दावा केलेला आहे. त्यामुळे आता भाजप कोणाशी युती करून की कशा पद्धतीनं पस्तीसचा हा आकडा किंवा मॅजिक फिगर गाठते किंवा कोणत्या पक्षाचा महापौर आणि उपमहापौर बनतो हे आपल्याला कळेलच.